प्लॉट दुसऱ्याला विकल्याच्या रागात विजयनगरमध्ये दीपक रंगराव पवार वय वर्ष त्रेचाळीस यास शिवीगाळ करीत वीट आणि काठीने मारहाण करून जखमी केले. या प्रकरणी उमेश घाडगे वर्ष चाळीस आणि एक अल्पवयीन बालक, दोन्ही राहणार हनुमान हॉटेलजवळ विश्रामबाग सांगली, मूळ गाव विद्यानगर कवठेमहांकाळ या दोघांवर विश्रामबाग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फिर्यादी सध्या विजयनगर गल्ली नंबर एक विश्रामबाग सांगली येथे राहत असून त्यांचे मूळ गाव विद्यानगर कवठेमहांकाळ आहे. संशयित आरोपी यांचे मूळ गाव देखील विद्यानगर कवठेमहांकाळ आहे. दोन मे रोजी सकाळी दहा ते साडेदहा वाजण्याच्या पूर्वी संशयित आरोपी उमेश घाडगे आणि बालक यांनी फिर्यादी यांच्या घराजवळ जाऊन फिर्यादी यांना तुझा कवठेमहांकाळ येथील प्लॉट मला न देता दुसऱ्याला विकला आहेस असे म्हणून अर्वाच्य शिवीगाळ करून तुला आता सोडणार नाही असे म्हणून फिर्यादी यांना सिमेंट ब्लॉकच्या विटेने छातीवर मारून तेथे जवळ पडलेल्या काठी घेऊन फिर्यादीस मारहाण केली. त्यावेळी फिर्यादी यांच्या डाव्या हाताच्या करंगळीस आणि करंगळीजवळील बोटास दुखापत झाली. झटापटीमध्ये फिर्यादीचा मोबाईल खाली पडून मोबाईलचे नुकसान झाले म्हणून फिर्यादीने विश्रामबाग पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली असून गुन्हा दाखल करण्यात आला आहे.